महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर अंतर्गत निसर्ग लोकसंचलित साधन केंद्राची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या थाटात संपन्न. महिला आर्थिक महामंडळ सोलापूर अंतर्गत स्थापित निसर्ग लोकसंचलित साधन केंद्राची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा महालक्ष्मी मंगल कार्यालय, येळेगाव येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या सभेमध्ये प्रमुख उपस्थित म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळ मुंबई मुख्यालयाचे महाव्यवस्थापक वित्त व प्रशासन रवींद्र सावंत, विभागीय सचिव नियंत्रण पुणे विभागाचे सिद्धाराम माशाळे, तसेच जिल्हा कार्यालयाचे समन्वय अधिकारी सोमनाथ लांबुंडे, जिल्हा अग्रणी बँक बँक ऑफ इंडियाचे राम वारखडे, सहाय्यक संनियंत्रण व मूल्यमापन अधिकारी संतोष पाटील, मंद्रुप अप्पर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, मंद्रुपचे सरपंच अनिता कोरे, निसर्ग लोकसंचलित साधन केंद्राच्या अध्यक्षा लक्ष्मी गायकवाड उपस्थित होते. यावेळी माविम मुंबईचे महाव्यवस्थापक रवींद्र सावंत यांचे मार्गदर्शन करताना निसर्ग लोकसंचलित साधन केंद्राच्या महिलांनी पंधरा वर्षांपासून ही संस्था उत्कृष्टरित्या चालवल्याबद्दल सर्वांचे कौतुक केले. यानंतर अग्रणी बँकेचे राम वाखर्डे यांनी बँकेमार्फत सुरू असलेल्या योजनांची माहिती दिली. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी मार्गदर्शन करताना महिला विषयक कायद्याची माहिती दिली व विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचा सन्मान केला. डीसीओ सोमनाथ लांबुंडे सर यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळ कशा पद्धतीने काम करतात याची माहिती दिली. यानंतर सिद्धाराम माशाळे सर यांनी घर दोघांचे अभियान, स्त्री पुरुष समानता आदी शासकीय योजनांची माहिती दिली. याबरोबरच इतर मान्यवर आपल्या विभागातील माहिती दिली. या सर्वसाधारण सभा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लेखपाल स्वाती घेरडे, तर कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक निसर्ग लोकसंचलित साधन केंद्राचे मंद्रुपच्या व्यवस्थापिका लेखा कदम यांनी केले. महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर अंतर्गत निसर्ग लोकसंचलित साधन केंद्राच्या वार्षिक सभेला माविम मित्रमंडळीचीही उपस्थिती होती. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.